कोपरगाव शहर आणि तालुका नाभिक समाजाच्या वतीनं श्री संत सेना महाराजांचा पुण्यतिथी सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. याप्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा आमदार आशुतोष काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, मंदार पहाडे, पराग संधान, शैलेश साबळे, स्वप्नील निखाडे, दत्तात्रय काले, रमेश गवळी, बाळासाहेब जपे, बाळासाहेब रुईकर, सागर जाधव आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत सेना महाराज भवनातील मंदिरामध्ये श्री संत सेना महाराज यांच्या मूर्तीला पहाटे मंगलस्नान, सत्यनारायण महापूजा करण्यात आली आणि त्यानंतर समाजामधील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी रांगोळी स्पर्धा व रांगोळी प्रदर्शन संपन्न झाले. रांगोळी स्पर्धेमधील विजेत्यांचा व समाजामधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी महाप्रसादाचे मानकरी मंगल आणि छबुराव रामचंद्र वैद्य, वंदना व श्री सचिन छबुराव वैद्य यांच्या समाजाच्या वतीनं सत्कार संपन्न झाला. या पुण्यतिथी सोहळ्याच्या कार्यक्रमास राष्ट्रीय नाभिक एकता महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष व संतसेना नाभिक समाज मंदिर ट्रस्ट अध्यक्ष किरण बिडवे, तालुकाध्यक्ष दिलीप जाधव, जिल्हाध्यक्ष मनोज वाघ, उपाध्यक्ष सोमनाथ व्यवहारे, सचिन वैद्य, कचेश्वर कदम, मुकुंद जाधव, गोरख वैद्य, सुरेश कदम, संजय सोनवणे, शेखर निकम, भाऊसाहेब बगळे, मनोज बिडवे, दत्तात्रय आहेर, गोपीनाथ जाधव, ॲडव्होकेट महेश भिडे, विलास अनर्थे, दीपक चव्हाण, प्रवीण आहेर, प्रशांत संत आदींसह समाजबांधवांनी परिश्रम घेतले.
गोरखभाऊ वैद्य यांनी सांगितलं, कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांपासून आपल्या पूर्ण समाजाचा आमच्या परिवारावर भरभरून प्रेम आहे आणि या प्रेमातून उतराई होण्याचा कायम आमचा प्रयत्न त्या ठिकाणी असतो. कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी आपल्या समाजातील लोकांना मदत केली, या सभागृहासाठी, या समाज मंदिरासाठी मदत केली. कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनंतर तोच वारसा माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांनी पुढे पुढे चालत ठेवत आपल्या या सभामंडपासाठी 10 लाख का 9 लाख, दादांनी 10 लाख भरघोस असा निधी त्या काळामध्ये या सभागृहासाठी दिला. आणि तीच परंपरा आपणही चालू ठेवून मला 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाठवलं आणि म्हणून आपल्या समाजाच्या प्रेमाखातर मी राज्य शासनाच्या माध्यमातून पहिले 10 लाख दिले आणि नंतर 15 लाख दिले. 10 लाखाचं काम हे झालंय, हे काम झालेलं आहे, हे झालेलं आहे. 10चं काम झालंय, 15चं काम चालू करायचंय. आता काय राहिलं?
एवढा शब्द या निमित्ताने देतो. आपल्या सर्वांचे दैवत संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांचं प्रेम जशा पद्धतीने मागच्या काळामध्ये आमच्या परिवारावर राहिलं, तसंच प्रेम आपण पुढे ठेवावं. आणि काही लोक आपल्याला बोलून गेले का नाही, तुमचा समाज लिमिटेड. तुम्ही लिमिटेड नाही, तुम्ही ठरवलं तर 15-20 हजार लोक वळवू शकता. बरोबर आहे का नाही? तुम्हाला तुमचे जे काही दुकानदार असतील, कोणी व्यावसायिक असेल, नोकरदार असतील, तुम्ही एकदा ठरवलं ना माणसाचं मन वळवायचं, तुम्ही वळवूनच राहता. त्याच्यामुळं तुमची ताकद फार मोठी आहे आणि ती ताकद तुम्ही आमच्या काळे परिवाराच्या मागे उभी केली आहे, याचा विसर.
संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त आज आम्ही भरगच्च कार्यक्रम घेतले. काल महिलांच्या रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले, परत ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला आणि सकाळी महामूर्तीची महापूजा, अभ्यंगस्नान, महाप्रसाद, तीर्थप्रसाद झाला. त्याच प्रसंगी आता आमचे दोन मजले तयार होत आलेले, तरी समाज बांधवाने कोपरगाव तालुक्यातल्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळं समाज बांधवांचे मनापासून अभिनंदन व हार्दिक स्वागत करतो. असंच इथून पुढे बी समाज बांधवांनी एक संघ राहून दुसऱ्या मजल्यासाठी आणि तिसऱ्या मजल्यासाठी आपल्याला निधी जमा करायचे, वर्गणी जमा करायचे, तरी सर्व समाज बांधवांनी आपले फुलाची पाकळी रोख स्वरूपात, काही वस्तू स्वरूपात देण्याचे या ही विनंती. या प्रसंगी आमचे ग्रामीणचे कार्यकर्ते, शहरातले कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभाग घेऊन ही मोठी पुण्यतिथी साजरा करण्यात आले. या सर्व तरुण पोराला याचं श्रेय जातं का त्यांनी या पुण्यतिथी निमित्त उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा, मोठा सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात गर्दी जमा केली. महिलांची लक्षणीय उपस्थिती यावेळेस होती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.